भारताचा स्वातंत्र्य संग्राम हा विलक्षण विभूतींच्या असीम त्यागाच्या कथांनी भरलेला आहे. त्यातीलच एक दैदिप्यमान नाव म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. आपल्या अचाट साहसाने प्रत्यक्ष इंग्रजांच्या हातावरती तुरी देऊन ते जपानला गेले आणि आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि या आझाद हिंद सेनेच्या पराक्रमामुळेच इंग्रजांना भारत सोडण्यास भाग पाडलं. परंतु त्यांच्या या स्वातंत्र्य संग्रामाच्या कारकिर्दीच्या विरोधात त्यांचं घरचं वातावरण होतं. नेताजींच्या वडिलांची तर त्यांनी नेताजींनी प्रशासकीय सेवेत दाखल व्हावं अशी इच्छा होती. शेवटी वडिलांच्या अतीव आग्रहाखातर ही ICS परीक्षा देण्यासाठी 20 ऑक्टोबर 1919 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस लंडनला दाखल झाले. या परीक्षेची उत्तम प्रकारे तयारी केली आणि या परीक्षेत ते चौथ्या क्रमांकाने उत्तीर्ण सुद्धा झाले आणि भारतीय प्रशासकीय सेवेत ते दाखलही झाले. परंतु ही सेवा करणं, या सेवेत काम करणं म्हणजे इंग्रजांना भारत गुलाम ठेवण्यासाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मदतच करणं आहे अशी भावना त्यांची झाली आणि शेवटी त्या काळच्या या अत्यंत प्रतिष्ठित सेवेला त्यांनी लाथ मारली आणि भारतीय स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या या अपूर्व चरित्रातील या एका छोट्याशा प्रसंगाला उजाळा देण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न.